प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा 22 मार्चचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. सुरुवातीला आपण बघतोय अर्जुनने सायलीचा हात हातात घेतलेला असताना सायली छान लाजते. मग आता पुन्हा इथे त्यांना जरा म्हणजे म्युझिक वगैरे त्यांनी लावलं आहे त्या मालिकेचं. मग अर्जुन जरा भानावर येतो आणि म्हणतो, मिसेस सायली, ते पेनड्राईव्हचं तुम्ही मला सांगत होते, बाईकचा रंग वगैरे काही आठवतोय का तुम्हाला? मग सायली म्हणते, सर मी त्या बाईकचा ना नंबरच पाठ करून ठेवला, म्हणजे उद्या जर ती बाईक तिथे असो नसो पण आपल्याला शोधायला मदत होईल ना, म्हणून मी तो नंबरच पाठ केला आहे. आता अर्जुन म्हणतो, माइंड ब्लोईंग मिसेस सायली, तुम्ही खूप हुशार आहात. सायली त्या बाईकचा नंबर सांगते अर्जुनला. अर्जुन आता मोबाईल घेतो, म्हणजे त्याच्या लक्षात आलंय की ही चैतन्याची बाईक आहे. आणि सायली हे पण सांगते की त्या बाईकवर बायकर्स रॅली ग्रुप असा पण स्टिकर होता. आणि मग अर्जुनने त्याचा मोबाईल घेतलाय आणि सायलीला दाखवलंय, ही बाईक होती का? मग सायली म्हणते, अरे वा हो, ही तर तीच बाईक आहे, पण तुम्हाला कसं कळलं, म्हणजे ह्या बाईकचा फोटो तुमच्याकडे कुठून आला? अर्जुन म्हणतो, ही बाईक महिपतच्या ज्या माणसाची आहे त्या माणसाचं नाव चैतन्य गडकरी आहे. मग सायली म्हणते, सर म्हणजे ही बाईक शोधणं आपल्याला कठीण नाही आहे. अर्जुन म्हणतो, मी लगेच आवरून पोलीस स्टेशनला जातो, आधी तो पेनड्राईव्ह काढतो मी. मग सायली म्हणते, सर थांबा, मी येते तुमच्याबरोबर. अर्जुन म्हणतो, नको नको, मी आता रिस्क नाही घेऊ शकत तुमच्या बाबतीत, तुम्ही कुठेही यायचं नाही आहे. सायली म्हणते, सर तुम्हाला फक्त पुढची बाजू माहिती आहे ना महिपतच्या बंगल्याची, मला मागची बाजू पण माहिती आहे, जिथे मला किडनॅप केलं होतं त्यांनी, ती अडगळीची खोली मला व्यवस्थित कळली आहे ती जागा, मी तुमच्याबरोबर आले की आपण नकळत तो पेनड्राईव्ह घेऊ, सर प्लीज प्लीज मला येऊ द्या ना तुमच्याबरोबर. मग अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, चला लवकर आवरा. मग सायली पटकन ते कप वगैरे उचलते आणि खाली यायला जाते. मग आता इकडे प्रिया विचार करत असते, अर्जुन अजून खाली पण आलेला नाहीये, एवढं सगळं झाल्यावर पण अर्जुन इतका निवांत कसा, साक्षीचा सुद्धा काही कॉल नाही आला माझ्या मदतीसाठी, काहीतरी गडबड आहे. पूर्णाजी म्हणतात, कसला विचार करतेस ग तन्वी, हे बघ बाळा नाश्ता करून घे तू, तो काही अर्जुन खाली येणार नाहीये, त्याच्यासाठी थांबली असशील तर. लगेच अस्मिता म्हणते, अगं तो नाश्ता ना त्याच्या बायकोबरोबरच करणार, आपण सगळे त्याच्यासाठी काही अस्तित्वात नाहीये. प्रिया म्हणते, मला एक गोष्ट कळत नाहीये, एवढं सगळं झालं तरी अर्जुन त्याच्या लाडक्या बायकोसाठी पोलीस कंप्लेंट करायला नाही गेला, नाही म्हणजे तिच्यावर कोणीतरी हल्ला केला, ती बेशुद्ध झाली, ही काही साधी गोष्ट नाहीये ना. मला तर वाटलं होतं अर्जुन सकाळी उठल्या उठल्या पोलीस स्टेशनला धावेल. प्रतापराव म्हणतात, हो खरंय, अर्जुनने का नसेल केली पोलीस कंप्लेंट. अस्मिता म्हणते, पण अर्जुनने सांगितलेली स्टोरी खरी होती ना बाई, मला तर अजूनही शंका येते अजून. कल्पना ताई म्हणतात, अस्मिता तुझ्या शंका ना तू तुझ्याकडेच ठेव. मग पूर्णाजी म्हणतात, अगं कल्पना, त्या दोघी काही चुकीच्या नाही बोलत आहेत, नाही सायली नव्हती तेव्हा अर्जुन किती सैरभैर झाला माहित नाही का तुला, आणि आता आलीये तर गप्पच बसलाय. मग अर्जुन म्हणतो, मी काही गप्प बसलेलो नाहीये पूर्णाजी, जी ऍक्शन घ्यायची ना ती मी घेणारच आहे, आणि तसंही सायलीला जो काही त्रास झाला ना तो ज्या चोरामुळे झालाय ना त्याला तर शिक्षा मिळायलाच हवी आहे. प्रतापराव म्हणतात, अरे बाबा पोलिसांकडे न जाता काय तूच जाणार आहेस का चोराला शोधायला? अर्जुन म्हणतो, नाही डॅड, ॲक्च्युली मी आणि सायली आता पोलीस स्टेशनलाच निघालो होतो, सगळे डिटेल्स आम्ही त्यांना जाऊन देऊ तिथे. कल्पनाताई म्हणतात, हे बघा जायचे तर सांभाळून जा, सायली एकटी नको राहूस हं. अर्जुनच्या सोबत राहा आणि आजूबाजूला लक्ष ठेव हं. आणि हो, अनोळखी माणसाची तर बिलकुल बोलू नको हं बाई. आणि आता अर्जुन आणि अश्विन दोघंही जरा थट्टा करतात कल्पनाताईची. अर्जुन म्हणतो, ए सायली, कोणी चॉकलेट दिलं तर घ्यायचं नाही हं. अश्विन म्हणतो, आणि वहिनी गाडीच्या बाहेर हातबीत काढू नकोस हं. कल्पनाताई म्हणतात, काय चेष्टा करता रे माझी, सायली नव्हती तर कसं झालं होतं माझं, आठवत नाहीये का तुम्हाला? अर्जुन म्हणतो, अगं हो ग मम्मा, जरा रिलॅक्स राहा, ती आहे माझ्यासोबत, मी तिची काळजी घेईल आणि तुझ्या सुनेला सुखरूप माझ्यासोबत परत आणेल, ठीक आहे ना? आता निघूयात का? चल पूर्णाजी, येतो हा मी. आता प्रियाला असं वाटतं की ह्यांच्या मागे मागे जावं. ती मनात विचार करते, ह्यांच्या मागे जायला हवं म्हणजे साक्षीचाही थोडा खिस्सा ढिल्ला करता येईल. लगेच ती म्हणते, पूर्णाजी मी जरा मंदिरात जाऊन येते हं. अश्विन म्हणतो, मंदिरात आणि तू? लगेच प्रिया म्हणते, हो हो, सायली सापडावी ना म्हणून मी नवस बोलले होते, आता तो पूर्ण करायला हवा ना, मी जाऊन जरा दर्शन करून येते हं. लगेच या पूर्णाजी म्हणतात, अगदी प्रतिमाचा गुण आहे हा, कोणी आपल्याशी कसंही वागलं तरी तू मात्र त्याच्याशी चांगलीच वागते बाई, अगदी प्रतिमा अशीच करायची. बरं चल तन्वी, मी पण येते हं तुझ्याबरोबर, मीही तुझ्यासोबत दर्शन घेऊन येते. <laughs> आता या प्रियाचा प्लॅन फ्लॉप झालाय. प्रिया लगेच म्हणते, अगं पूर्णाजी तू कुठे तिथे 20-25 पायऱ्या चढणार आहेस? प्रतापराव म्हणतात, अगं तन्वी मंदिरात जायचंय ना, पूर्णाई 20 पायऱ्या काय 200 पण पायऱ्या चढेल बघ. आता पूर्णाजी लगेच तयार व्हायला गेल्यात, चल चल मी येतीये, बरोबर बोललास रे बाबा प्रताप. <laughs> अरे देवा, या प्रियाचा प्लॅन फ्लॉप झालाय. आता इकडे अर्जुन आणि सायली बाहेर निघालेत. आता प्रेक्षकांनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते, आता ह्यांचे असे अधूनमधून प्रेमाचे उमाळे तुम्हाला बघायला मिळतीलच, कारण आता सायली जेव्हा गाडीत बसत असते तेव्हा अर्जुन स्वतः त्याच्या गाडीचं दार उघडतो आणि मग सायलीला त्यात बसवतो. आता सायलीची तंद्री लागते, सकाळी जे काही झालं ते तिला आठवतं, म्हणजे अर्जुन तिची काळजी घेतो ना, ते रुमालने वगैरे तिचा चेहरा पुसतो, पाणी बिणी देतो. आता हे सगळं सायलीला आठवून ती मनातल्या मनात हसत असते. मग आता अर्जुन म्हणतो, मिसेस सायली बेल्ट लावा. सायलीची तंद्री लागलेली असते. मग अर्जुन तिला पुन्हा खुणवतो, मिसेस सायली बेल्ट लावा ना, बेल्ट म्हणजे सीट बेल्ट बद्दल बोलतोय तो. <laughs> तर आता सायली बेल्ट लावायला जाते तर तो बेल्ट काही तिच्याकडनं लागेना. आता ही रोमॅन्स करायची नवीन पद्धत आली आहे बहुतेक मालिकेमध्ये, बऱ्याच मालिकेत बघते मी. मग अर्जुन स्वतः तो सीट बेल्ट तिला लावून देतो आणि दोघं एकमेकांच्या डोळ्यात बघायला लागतात. आणि इथे आता आपल्याला पुन्हा या मालिकेचं शीर्षक गीत ऐकावं लागतं, जे अतिशय सुंदर आहे. सायली अर्जुनकडे खूप वेळ बघत असते आणि अर्जुन सुद्धा तिच्याकडे गाणं संपेपर्यंत. मग आता अर्जुनलाच काहीतरी लाज वाटते थोडीशी आणि मग तो त्याची नजर खाली घेतो, पण सायली काही बघायची थांबत नाही. हा सीन बघायला खूप छान वाटेल तुम्हाला, नक्की टीव्हीवर बघा. आणि प्रेक्षकांनो, तुम्हाला मी दिलेला रिव्ह्यू आवडतो ना, मग प्लीज माझ्या रिव्ह्यूला लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. मग अर्जुन आणि सायली दोघेही जण असे गालातल्या गालात हसतात आणि अर्जुनराव मग गाडी पुढे धकवतात महिपतच्या बंगल्याकडे. इकडे साक्षीला प्रचंड टेन्शन आलेलं असतं.
ती महिपतला म्हणजे अण्णांना म्हणतेय, तुम्ही म्हणताय खरे की आपण हे सगळे पुरावे वगैरे नष्ट केले, सायलीचा विषय संपला, पण असं कसा विषय संपेल ना सायलीचा? जो पेनड्राईव्ह संतोषने त्या सायलीला दिलाय ना तो आपल्या हाती अजून आलेला नाहीये. जर का तो पेनड्राईव्ह अर्जुनच्या हाती लागला ना तर आपल्याला म्हणजे पोलिसात द्यायला त्याला वेळ नाही लागणार. म्हणतो मला तर उलटीच काळजी लागून राहिली आहे. त्या सायलीने सांगितलं असणार आहे अर्जुन सुभेदारला की आपणच किडनॅप केलंय तिला, आणि जर का तिच्याकडे तो पेनड्राईव्ह असेल तर तो अर्जुनला नक्कीच तिनं दिला असेल. एवढ्या तेवढ्यावरनं पिसळणारा हा अर्जुन सुभेदार अजून माझं नरडं धरायला कसं काय नाही आला? त्याच्या बाजूनं एवढी शांतता कशी? मग साक्षी म्हणते ही वादळापूर्वीची शांतता तर असेल ना. अर्जुन खूप मोठी स्टेप उचलणार आहे नक्की, पण मला हे कळत नाहीये, इतकी शोधाशोध केली मी पण मला तो पेनड्राईव्ह का सापडला नाही? आता तिथं आपलं हे चम्या आलाय चैतन्य गडकरी, उगाच सस्पेन्स क्रिएट केला इथे. चैतन्य म्हणतो त्याचं कारण मला माहिती आहे साक्षी. अगं साक्षी तुझाच मूर्खपणा तुला नडलाय. लगेच साक्षी घाबरत घाबरत म्हणते काय रे चैतन्य, काय झालं? चैतन्य म्हणतो अगं साक्षी, प्रॉपर्टीचा तो पेनड्राईव्ह तुझ्या मित्राचा त्या तिथे टेबलावरच विसरून आली तू. अगं तो मी नीट उचलून ठेवलाय बॅगमध्ये, असा कसा वेंधळेपणा केलास तू? साक्षी म्हणते अरे हां मी शोधतच होते, thank you sweet heart, तुला सापडला. चैतन्य म्हणतो मोस्ट welcome. बरं तुझ्या कुठल्या मित्राला लीगल ॲडवाईस हवी होती ना, चल जाऊयात ना आपण त्याला भेटायला. मग साक्षी म्हणते हो आपण आपल्या पूर्वीच्याच रेस्टॉरंटमध्ये जाऊयात, चल निघूयात मग. अण्णा आम्ही येतो. अण्णा आता साक्षीकडे असा बघतोय आणि चैतन्य आणि साक्षी गेलेत मग रेस्टॉरंटला. पूर्णाजी आल्यात मंदिरातून दर्शन घेऊन आणि म्हणतात बरं झालं बाई तुझ्या निमित्ताने मला देवाचं दर्शन झालं, पण मी काय म्हणते बाळा तन्वी, तुला त्या सायलीसाठी नवस वगैरे बोलायची काही गरज नव्हती, ती कुठे तुला बरं बघते. लगेच प्रिया म्हणते असू दे गं पूर्णाजी, तिची लहानपणापासूनच सवय मला, ती अशी वाईट वागतच असते माझ्याशी नेहमी, ती कशी वागली ना तरी मी कशी तिच्याशी वाईट वागू ग. एवढ्यात प्रियाला रविराजांचा फोन येतो. ती म्हणते बाबांचा फोन आहे पूर्णाई, एक मिनिट थांब. हं बाबा बोला. मग रविराज म्हणतात सायली आली आहे ना परत? तेव्हा ही म्हणते हो बाबा आली आहे. रविराज म्हणतात मग तू काय करतेस तिकडे, त्यांना धीर द्यायची गरज होती ना तेव्हा दिलास ना धीर, मग आता वेळ नको घालवूस तिथे, 15 मिनिटात घरी पोहोच तू, बाकी मला काही माहिती नाहीये. आणि आता ते फोन ठेवून देतात. प्रियाचा हाही प्लॅन फ्लॉप झालाय, म्हणजे काहीही करून प्रियाला काही या अर्जुन आणि सायलीचा पाठलाग करता आला नाही. आता प्रिया म्हणते पूर्णाजी मी निघते हं, बाबाचा फोन आलाय. मग लगेच पूर्णाजी म्हणतात बरं बरं बाई निघ तू, त्याने इतक्या वेळ तुला थांबू दिलं इथे, हेच पुष्कळ आहे. मग प्रिया म्हणते हो पूर्णाजी हे पूजेचं ताट घे हं, मी निघते. आता प्रिया गेली आहे तिच्या तिच्या घरी, पण आता इकडे अर्जुन आणि सायली पोहोचलेत महिपतच्या बंगल्यावर. सायली आणि अर्जुन दोघंही जण महिपतच्या बंगल्याच्या मागच्या बाजूने गेलेत. अर्जुन म्हणत असतो आपण लगेच आतमध्ये नको जायला, आपण आधी इथे थांबूयात आणि जरा अंदाज घेऊयात, म्हणजे कोण येतं कोण जातं, थोड्या वेळ थांबून. मग सायली तो महिपतचा बंगला बघते आणि तिला अचानक सगळा प्रसंग आठवतोय परवाचा.
तिला ती किडनॅप झाली, त्या गुंडांनी तिला खूप मारलं हे आठवून तिच्या अंगावर एकदम काटा येतो आणि ती डोळे बंद करते आणि अर्जुनचा हात धरते. मग अर्जुनच्या लक्षात येत आहे की सायलीला भीती वाटते. आता मी म्हटलं ना मगाशीच की असे प्रेमाचे उमाळे ह्यांना नेहमी नेहमी येणार. त्यामुळे अर्जुन आता घाबरलेल्या सायलीचा हात असा घट्ट धरतो आणि म्हणतो, मिसेस सायली काळजी नका करू, तुम्ही सेफ आहात माझ्यासोबत. अर्जुनने धरलेला हात सायलीला फार छान वाटत असतो, अगदी गारगार वाटत असतं तिला. <laughs> जोक्स पार्ट. तर आता अर्जुन तो हात सोडतो, मग सायली अशी गोड लाजते. असो, आता दोघंही जण पुन्हा एकमेकांकडे बघून लाजतात आणि इथे आता बासरीचं वादन त्यांनी लावलंय शीर्षक गीताचं. तर आता थोड्याच वेळात चैतन्य आणि साक्षी यांना बाईकवरून जाताना दिसतात. मग लगेच ही दोघं जण त्यांच्या गाडीमध्ये बसतात चैतन्य साक्षीचा पाठलाग करायसाठी. आता चैतन्य आणि साक्षी दोघं जण त्याच रेस्टॉरंटमध्ये चालले आहेत ज्या रेस्टॉरंटमध्ये अर्जुनने चौकशी केली आहे. आता बहुधा हे अर्जुनच्या नंतर लक्षात येईलच. पण आता या दोघांचा पाठलाग करता करता अचानक मध्ये कंटेनर येतो आणि हे दोघं नाहीसे होतात. अर्जुन त्या कंटेनरला हॉर्न वाजून बाजूला सरकायला सांगत असतो, पण त्यात थोडीशी मिनटं जातात आणि हे साक्षी आणि चैतन्य दोघंही दिसेनासे होतात. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. प्रेक्षकांनो, पुढे आपण बघणार आहोत की सायली आणि अर्जुन दोघंही त्या रेस्टॉरंटजवळ पोहोचलेत. अर्जुन ऑलमोस्ट चैतन्याची बाईक ओपन करून तो पेनड्राईव्ह शोधत असतो. तेवढ्यात चैतन्य आणि साक्षी पुन्हा त्या रेस्टॉरंटच्या बाहेर येतात आणि मग ही सायली गाडीचा हॉर्न वाजवते जोरात अर्जुनला अलर्ट करायसाठी. काय वाटतं प्रेक्षकांनो, अर्जुनच्या हाती तो पेनड्राईव्ह लागेल का? पण माझा असा अंदाज आहे बहुधा तरी चैतन्याच्या हाती तो लागेल आणि तो साक्षीला गाफील ठेवून तिच्यावर वार करेल, असा एक माझा अंदाज आहे. तुमचा काय अंदाज आहे प्रेक्षकांनो, मला नक्की कळवा. आणि छान दाखवतायत आता मालिका, जरा नवीन ट्रॅक पकडलाय मालिकेने, त्यामुळे बघायची उत्सुकता नक्कीच वाढली असेल.
तुमची पण.
प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचा सपोर्ट आणि प्रेम मला रिव्ह्यू देण्यासाठी जास्ती प्रोत्साहित आणि उत्साहित करत असतो. त्यामुळे नक्कीच हे रिव्ह्यू आवडत असल्यास लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. ठरलं तर मग या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी धन्यवाद.